हेमंत आप्पा गोडसे यांचे नाशिक शहरात शक्ती प्रदर्शन. येत्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यात लागलेली चुरस आणि संभाव्य तसेच इच्छुक उमेदवारांची वाढत चाललेली यादी बघता जवळजवळ सर्वच पक्षात तिकिटासाठी चुरस बघायला मिळत आहे. त्यातच नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत आप्पा गोडसे यांचे तिकीट कापल्या जाण्याच्या संभावना वाढत असतानाच आप्पांनी मुंबईवारी झाल्यानंतर आज नाशिक शहरात हेमंत गोडसे यांनी आज नाशिक नगरीत शक्ती प्रदर्शन करत प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. बघा सविस्तर.
पावन झालेली ही नाशिकची भूमी आहे आणि प्रभू रामचंद्रांचे भक्त हनुमानांची आज या ठिकाणी आरती करून खऱ्या अर्थानं आपण विद्यमान खासदार आहोत आणि गेले पाच दहा वर्षापासून हे नाशिक लोकसभेचं नेतृत्व करतोय आणि म्हणून आपण केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचावीत यासाठी आपण माहिती म्हणून लोकांकडं आपला पाच वर्षाचा कार्याचा अहवाल वितरित करण्यासाठी या ठिकाणी शुभारंभ करतोय.
खरं तर आपण
पर्यंत आमचे मुख्य पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री अधिकृत यादी या ठिकाणी जाहीर करत नाही तोपर्यंत आपण इच्छुक म्हणूनच लोकांपर्यंत या ठिकाणी जाणार आहोत.
मुंबईमध्ये दोन वेळेस शक्ती प्रदर्शन,
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, श्रद्धा सबुरी सब्र का फल मीठा होता है आणि म्हणून निश्चित लवकरच या ठिकाणी तीन चार दिवसामध्ये अधिकृत यादी त्या ठिकाणी जाहीर केली जाईल. तोपर्यंत तुमचा प्रचार आपण सुरू ठेवावा आणि म्हणून आपण आपण केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सुरुवात करतो, त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी करतो.
मुंबईमध्ये दोन वेळा
निश्चित विश्वास आहे का जेही विद्यमान खासदार होते अशा कुठल्याही खासदाराला लवकर साहेब वाऱ्यावर सोडणार नाही आणि आम्हाला विश्वास आहे का ही जागाच अधिकृत शिवसेनेची आणि म्हणून ही आमचे मुख्य नेते व राज्याचे मुख्यमंत्री ही शिवसेनेसाठी ते सोडून घेतील.
आप्पा आप्पा तुम्ही जेव्हा
का प्रत्येक विद्यमान खासदार या ठिकाणी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन शिंदे साहेबांसोबत गेला, परंतु आम्हाला निश्चित विश्वास आहे की शिंदे साहेब आणि आपण केलेली कामं आणि जनतेचा आवाज हा निश्चित त्यांच्या लक्षात आहे आणि निश्चित आपल्याला विश्वास आहे की ती ही उमेदवारी शिवसेनेसाठी सोडून घेतील.
काल मुख्यमंत्र्यांची भेट झाली,
त्या माध्यमातूनच या ठिकाणी आपण निवडणूक लढवणार.
खरं तर
आणि त्यामुळं ही शिवसेनेला सुटलीच जाणार आहे याची याचा आम्हाला एकशे एक टक्का विश्वास आहे. नाही सुटली नाही तर त्याची त्याचा विषय नंतरचा आम्हाला विश्वास आहे ना की शंभर टक्के ही जागा सुटणार आहे.
ज्या पद्धतीने आपल्याला विश्वास.
झाल्यानंतर बघू ना, परंतु आम्ही केलेली कामं ही तर जनतेपर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे.
उमेदवारी नाही मिळाली तर पुढचं पाऊल?
तरी शंभर टक्के आम्हाला मिळणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.